आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत अकरा मार्च रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. अकरा मार्च रोजी वर्ल्ड प्लंबिंग डे असतो. अकरा मार्च रोजी घडलेल्या घटना. अठराशे अठरा ब्रिटिश सैन्याने पुरंदर किल्ल्याला वेढा घातला. अठराशे शहाऐंशी आनंदीबाई गोपाळराव जोशी यांना फिलेडेल्फिया विद्यापीठात डॉक्टर पदवी प्रदान करण्यात आली. अठराशे एकोणनव्वद पंडिता रमाबाईंनी मुंबईत शारदा सदन ही विधवा आणि कुमारींसाठी शाळा सुरू केली. एकोणावीसशे पस्तीस बँक ऑफ कॅनडाची स्थापना झाली. एकोणावीसशे त्र्याण्णव ओडिया कवी व साहित्यिक रमाकांत रथ यांना उपराष्ट्रपती के आर नारायणन यांच्या हस्ते सरस्वती सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. एकोणीसशे नव्याण्णव इन्फोसिस ही नॅसडॅक शेअर बाजारात सूचीबद्ध होणारी पहिली भारतीय कंपनी ठरली. दोन हजार एक बॅडमिंटनपटू पी गोपीचंद यांनी जवळपास एकवीस वर्षांनी भारतासाठी ऑल इंग्लंड बॅडमिंटन स्पर्धेचे विजेतेपद पटकावले. अकरा मार्च रोजी घडलेले जन्म. अठराशे त्र्याहत्तर डेव्हिड हॉलसेल, युनिव्हर्सल स्टुडिओचे सहसंस्थापक. एकोणीसशे बारा श गो साठे, नाटककार. एकोणीसशे पंधरा विजय हजारे, भारतीय क्रिकेटपटू. एकोणीसशे सोळा हॅरॉल्ड विल्सन, इंग्लंडचे पंतप्रधान. एकोणीसशे बेचाळीस कॅप्टन अमरिंदर सिंग, पंजाब राज्याचे माजी मुख्यमंत्री. एकोणीसशे पंच्याऐंशी अजंता मेंडिस, श्रीलंकेचे गोलंदाज. अकरा मार्च रोजी घडलेले निधन. सोळाशे एकोणनव्वद छत्रपती संभाजीराजे भोसले, मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती. एकोणावीसशे सत्तावन्न रिचर्ड एव्हलिन बर्ड, दक्षिण आणि उत्तर ध्रुवावर जाणारे पहिले अमेरिकन वैज्ञानिक. एकोणीसशे पासष्ट गौरीशंकर गोवर्धनराम जोशी, गुजराती कथाकार व कादंबरीकार. एकोणीसशे सत्तर अर्ल स्टॅनले गार्डनर, अमेरिकन लेखक आणि वकील. एकोणीसशे एकोणसत्तर यशवंत कृष्ण खाडिलकर, संपादक. एकोणीसशे त्र्याण्णव शाहू मोडक, हिंदी व मराठी चित्रपट अभिनेते. दोन हजार सहा स्लोबोदान मिलोसोविच, सर्बिया व युगोस्लावियाचे अध्यक्ष. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.